आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शनिवारी 5 तारखेला एकत्रित मोर्चा निघेल आणि त्या मोर्चाला महाराष्ट्रातले आणि देशाचे ज्येष्ठ नेते माननीय sharad pawar साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिला. काल sharad pawar साहेबांशी माझं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की आमचा पक्ष या मोर्चामध्ये सहभागी आहे, मी येण्याचा प्रयत्न करेन, पण माझे सर्व सहकारी या मोर्चाला उपस्थित राहतील आणि पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत. काँग्रेस पक्ष सुद्धा या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आहे महाराष्ट्रात आणि मला खात्री आहे काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होतील. इतर अनेक घटक पक्ष आहेत, शेका पक्ष असेल, डावे पक्ष असतील, अन्य काही पक्ष आहेत, संघटना आहेत, या सगळ्यांनी, दलित पॅन्थर असेल, या सगळ्यांनी या ऐतिहासिक मोर्चाला पाठिंबा जाहीर केला. याचं कारण असं आहे, विषय तर महत्त्वाचा आहेच, महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मराठी माणसाच्या दृष्टीनं विषय तर महत्त्वाचा आहेच, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन प्रमुख नेते एकत्र येऊन या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे याचा आनंद सगळ्यांना आणि असा आनंद बहुतेक सगळ्यांनी जाहीरपणे व्यक्तही केलेला आहे. आपण पहा सगळ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या. मोर्चाची जी वेळ आहे जी जाहीर केलेली आहे मनसेतर्फे ती सकाळी 10ची आहे, त्याच्यावरती आम्ही चर्चा करू.
मनोमिलन होतंय का? कारण मोर्चा एक निमित्त पाहायला मिळतंय. कारण कालही बघितलं, वरुण सरदेसाई, संदीप देशपांडे, संदीप देशपांडे, आदित्य ठाकरे, असे जे नेते एकमेकांना भेटतात, त्याच्यामुळे युतीच्या चर्चा सुरू असताना अशा प्रकारे एकत्र येणं आणि पब्लिकली भेटणं, तर त्याच्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीसाठी हे चित्र दिसेल एकत्र भेटण्याचं.
बघा, पूर्वी एक काळ असा होता की हे सगळे लोक एकमेकांना भेटत नव्हते, भेटण्याचं टाळत होते, किंबहुना रस्तेही समोर दिसल्यावर बदलत होते. आता एकत्र भेटतात, एका टेबलावर चहा पितात, शेकहँड करतात, हस्तांदोलन करतात, एकत्र गप्पा मारतानाचे व्हिडिओ तुम्ही शेअर करताय.
कार्यकर्त्यांनी तर हे ठरवलंय. आता
नाही, पण हे एकत्र दिसणं महापालिकेत सुद्धा पाहायला मिळणं.
आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की मुंबईवरती जर मराठी माणसाचा झेंडा फडकवायचा असेल तो सातत्यानं माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली फडकलेला आहे, तर या सर्व मराठी शक्ती आहेत या विखुरल्या जाव्यात अशी भारतीय जनता पक्ष आणि खास करून अमित शहांची भूमिका आहे. आणि आपण त्या भूमिकेला छेद देण्यासाठी एकत्र येऊन या निवडणुका लढाव्यात ही आम्ही भूमिका अनेकदा जाहीर केली आहे. राज ठाकरे यांनी सुद्धा जाहीर केली आहे. आता उद्याचा मोर्चा आटपल्यावर एक चांगलं वातावरण निर्माण होईल या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांच्या मनामध्ये, आणि त्यातून आम्हाला खात्री आहे की नक्कीच चांगलं घडेल. अर्थात देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे वगैरे वगैरे वगैरे, त्यांनी किती आपटापट केली तरी मराठी माणसाची एकजूट तुटणार नाही. आपण ज्या पद्धतीनं या मोर्चाला बदनाम करताय किंवा उद्धव ठाकरे यांच्या बाबत चुकीची विधानं करताय ती पूर्णपणे गैरसमज पसरवणारी आहे. आता त्यांनी काल एक सांगितलं की कुठला ठराव स्वीकारला, Mashelkar ठराव स्वीकारला.
Mashelkar, doctor Mashelkar यांच्या समितीचा त्रिभाषा सूत्रीचा डॉक्टर माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली त्याचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्वीकारला.
बरं आहे.
त्यामुळे ही त्रिभाषा सूत्री सक्तीची केली जाते, हिंदी भाषेची सक्ती होत नाही.
2020 मध्ये हा ठराव मंजूर झालेला आहे असं त्यांचं म्हणणं.
2022
समिती 2020 मध्ये.
समिती नेमणा गुन्हा आहे का? एखाद्या जटिल विषयाचा अभ्यास करण्यासाठी आणि जो जटिल विषय केंद्राने आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केलेला आहे, लादला कोणी? नरेंद्र मोदी आणि अमित शहा. केंद्रीय धोरण जे आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आम्ही तयार केलं नाही. हे देवेंद्र फडणवीस यांचे जे पिताश्री बसले आहेत वर, हा नरेंद्र मोदी आणि अमित शहा, त्यांनी हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे नरेंद्र मोदी आणि अमित शहानी लादले आमच्यावर. शेवटी हे केंद्र राज्य संबंध हा एक अत्यंत कठीण विषय आहे. इथे संघराज्य पद्धत आणि वरती केंद्र सरकार आहे जे भारतीय जनता पक्षाचं आहे, त्यांचा एक स्वतःचा अजेंडा राबवत आहेत ते, आणि ज्या राज्यामध्ये आपली सरकार नाही त्यांना अडचणीत आणण्यासाठी अथक प्रयत्न करत असतात. त्यातलं हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे फडणवीस यांच्या पिताश्रींनी आमच्यावर लादलं आहे. केंद्रानं एखादा विषय लादल्यावर उद्धव ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्री स्वीकारलेले नाहीये. त्यासाठी रघुनाथ माशेलकर यांच्यासारख्या ज्येष्ठ शैक्षणिक बरं का अशा व्यक्तीची त्यांनी नेमणूक केली आणि त्यानंतर हा जो अहवाल त्यांनी दिला, कोणताही अहवाल हा मुख्यमंत्री स्वीकारतातच. आम्ही पार्लमेंटला असे अनेक अहवाल देत असतो, प्रधानमंत्री अहवाल स्वीकारतात. स्वीकारला म्हणून त्यांनी GR काढला का? GR कोणी काढला? तो GR काढला देवेंद्र फडणवीस.
म्हणजे तुमचं म्हणणं की अंमलबजावणी आम्ही केली नाही.
मग कोण करते? GR कोणी काढला? सरकारी अध्यादेश कोणी काढला? हे बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल बरं का मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्यात आला. त्यावर त्या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. राईट. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने केलेली नाही, अनुषंगाने स्थापन करण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यगटात उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्यासह उच्च तंत्र शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण, क्रीडा, वैद्यकीय शिक्षण, औषधे, द्रव्ये, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध, मत्स्य व्यवसाय, कौशल्य विकास, उद्योजकता या खात्यांच्या मंत्र्यांचा समावेश असेल. बरं का. तसेच समितीने शिफारस केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीची या बैठकीत माहिती देण्यात आली. हा एवढाच इतिवृत्त त्या बैठकीचा आहे. हा अहवाल जो आहे हा फडणवीसांनी समोर आणावा, त्याचं जाहीर वाचन करावं. हा जो मी वाचतो आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत, त्या संदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोणते आदेश दिले हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर अंमलबजावणीसाठी कोणते शासकीय आदेश काढले हा दुसरा प्रश्न. त्यानंतर आतापर्यंत मध्ये किती वर्ष गेली? 3 वर्ष गेली. 3 वर्षामध्ये तुम्ही काय केलं? आता पुन्हा एकदा केंद्रानं दबाव आणलेला आहे, म्हणजे RSSने दबाव आणलेला आहे, म्हणून तुम्ही धावपळ करताय. हा अहवाल हा गोडाऊनमध्येच पडला होता ना, हा काय श्रीकृष्ण अहवाल नाही आहे ना की सर्वोच्च न्यायालयानं किंवा पार्लमेंटने काहीतरी आदेश दिला आणि म्हणून आम्हाला काम करायचं आहे. देवेंद्र फडणवीस सरासर खोटं बोलतात, ते या मुद्द्याचं राजकारण करतात. महाराष्ट्रात हिंदी सक्ती करावी, हिंदी लादावी आणि मराठीचा मुर्दा वाढावा असा त्यांच्यावर केंद्र सरकारचा दबाव आहे. हा दबाव पूर्णपणे उद्धव ठाकरे यांनी झिडकार लावता, जुगार लावता, म्हणून त्यांनी हा इतका विलंब लावून हे प्रकरण शेवटी केंद्र सरकार आहे, लक्षात घ्या.
आणि सरकार भिन्न सरकार आहे आणि त्यांच्या विरोधातून निर्माण झालेलं आमचं सरकार होतं. त्याच्यामुळे त्याने आमच्यावर प्रचंड दबाव आणला ते लागू करण्यासाठी. मला हा सगळा विषय माहिती आहे म्हणून हे बोलतो आहे. आणि आम्ही नाही म्हणालो म्हणून हे कार्यगट वगैरे ही वेळ काढण्याचे काम असतात सगळी. तेवढा वेळ आम्ही पुरेसा काढला. उद्धव ठाकरे यांनी कोणताही आदेश काढला नाही, GR काढला नाही. हा GR Devendra Fadnavis यांच्या सरकारने काढल्यामुळेच त्या GRची उद्या आम्ही होळी करतोय. हा उद्धव ठाकरे साहेबांचा GR नाही, हा GR या फडणवीस शिंदे सरकारचा आहे आणि त्याची होळी उद्या त्यासाठीच होते. जर GR Uddhav साहेबांनी काढला असता तर आम्ही होळी कशाला केली असती? हा लहानसा प्रश्न या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना समजून येत नाही हा विषय, आणि ते काही असत्य विधानं रेटतायत. पहा जरा.
राऊत साहेब, मोर्चाची तारीख ठरली आहे, पण पुढचं जे नियोजन आहे, मोर्चाचा मार्ग, मोर्चाची वेळ, या संदर्भात काही दोन्ही पक्षांकडून काही नेत्यांची नेमणूक करण्यात आली आहे का आणि त्यावर चर्चा किंवा त्यावरचा निर्णय कधी होईल?
होईल. दोन्ही बाजूने नक्की नक्की होईल, नक्की होईल. काल आम्ही मोर्चाची घोषणा केली. आता आमच्याकडले काही प्रमुख लोक आणि मनसेचे काही प्रमुख लोक त्यांची एकत्र बसून मोर्चाचा मार्ग असेल, मोर्चाची नक्की वेळ असेल, कोणाला आमंत्रित अजून आपण करू शकतो, कोणत्या भूमिका आपण व्यासपीठावर घ्यायच्या आहेत, पुढली दिशा काय असेल, या संदर्भात नक्की चर्चा होईल.